नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज दुपारी मस्त असा पाऊस झाला, पेंटकवणी झाला, म्हणजे असं थोडासा चिखल वगैरे लागला, असं एवढं काही जास्त नाही पण झाला. आणि हे बघा, आपली मोठी गाडी जी आहे ती इथे शेडमध्ये लावायची होती, पण तिचं संपलंय पेट्रोल. ते आपलं कसं थोडंफार जेवण मागं पुढं झालं तरी आपण चालू शकतो, पण ते काय ती मागं पुढं सुद्धा हलणार नाही. पहिले तिला जेवण पाहिजे तेव्हा. तर तिला शेडमध्ये लावायचंच होतं. बरं झालं पावसाने धुवून पण गेली ती. आणि आता झाली चारा पाण्याची वेळ. चिखल असू द्या, पाणी असू द्या, पण चारा पाणी काढणं गरजेचं आहे. का इथलं कापायचं गवत? एक वाजता निघाल ना चांगलं. मका वाकायला लागले. हे बघ. तर हे बघा, गाय आणि गोरं इकडे ह्या शेडमध्ये सोडलेले. तर ओझं पाहिलं तर लगेच खाली बसलेले होते, लगेच ताबडतोब उठले. तर आज पावसामुळे चारा पाण्याला लेट झालं. लेट म्हणजे तरी काय नाही एवढं, 4:30 वाजले तशी. त्या दिवशी भरपूर वेळ झाला होता, 5-5:30 वाजून गेले होते. गोऱ्याला
गोरा आणला सोडून.
बांधले का?
मग.
तरी म्हणले इथपर्यंत आपण वजं घेऊन आलो, आले का बरं नाही? तिला मध्ये आतमध्ये कडे लावेल वाटतं. मी सोडून आणा. पाऊस झाला नाही की लगेच शेडमध्ये ओलं ओलं होऊन जातं. पण जिथं गोऱ्याला आणि गायला बांधलेलं आहे तिथं मस्त सुकलेलं आहे, कारण की आजूबाजूने पाऊस लागत नाही त्यांना. तर त्याला असं झाले कधी सोडतील आणि मी खायला येईल. हे बघ, त्याच्या त्याच्या जागेवरती बरोबर जागी. तिला पण सोडलं. बापरे. गव्हाण भरून दोघांना सेपरेट सेपरेट टाकलं आज. ही ना जास्त चारा पांगून देते, त्याच्यामुळे मग त्याला बाजूलाच टाकले त्याचं त्याचं खायला.
तर हे बघा इथं घरापुढे आहे ना थोडंसं गवत वगैरे झालेलं आहे, एवढंच काढायचं आहे. बाकीच्याला औषध मारून देऊ. आजच मारायचं होतं पण मग पाऊस आल्यामुळं मग उद्या मारू आता, कारण की पावसाने धुवूनच जाईल ते, त्यामुळं मग चालू आहे उद्याच विचार मारायचा. इकडच्या साईडने एवढं असं सगळं काढून घेते मी आता आणि तुम्हाला दाखवते. रे बघ इथं आईने झाडं लावलेले, त्याच्या खालचं गबळ काढून घेतोय. तिकडं बाकीचं औषध मारता येईल, इकडच्या याला मारता नाही येणार, त्याच्यामुळे मग हे काढूनच घ्यावं लागेल. तसं काही टाकल्यावर मारता येईल, पण इकडे झेंडूचे झाडं पण मस्त झाले आता. हे बघ नुसतं असं मस्त बागच तयार झालंय. लावले तेव्हा वाटतही नव्हते एवढले होते, एवढले एवढलेच होते ज्या दिवशी लावले तेव्हा, पण पावसामुळं भारी झाले. ते बघ इकडं पण सीताफळीचं झाड झालं एक, आणि त्या तिकडं पण एक आहे. सीताफळी जास्त झाले आणि पेरूची पण भरपूर असे झाडं झाले.